नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पीक विम्यासंदर्भातल्या एका नवीन अपडेटमध्ये. तर अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा ही संपलेली आहे आणि जो काही पीक विम्याचा तिढा आहे तो तर आता पूर्णपणे सुटलेला आहे. तर जी काही पीक विम्याची तारीख आहे ती पण आता फिक्स झालेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जो काही पीक विमा आहे तो मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर त्यामध्ये सतरा जिल्ह्यांचा अपडेट आपल्यासमोर आलेला आहे. तर त्यामध्ये बुलढाणा असेल, धाराशिव असेल, वाशिम असेल, बीड असेल, जालना असेल, त्याचबरोबर सिंधुदुर्ग, नाशिक, यवतमाळ जे काही असेल जिल्हे, तर त्या सर्व जिल्ह्यांना जो काही पीक विमा आहे तो मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. परंतु हेक्टर किती मिळणार आहे याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि त्याचबरोबर किती प्रमाणामध्ये मिळणार आहे, त्याचबरोबर कोणत्या पिकासाठी मिळणार आहे याची देखील माहिती बघणं तितकंच गरजेचे आहे. तर कोणत्या पिकासाठी मिळणार आहे, तर त्यामध्ये तुरीत तू तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, हरभरा असेल, गहू, ज्वारी, बाजरी हे जे काही पीक असेल, त्याचबरोबर फळबागा असेल, त्याचबरोबर जे काही असून इतर पिकं असेल, कांदे किंवा द्राक्ष बाग असेल, यासाठी जो काही पीक विमा मंजूर झालेला आहे तर तो हेक्टर किती मिळणार आहे, तर त्याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांची प्रतीक्षा जी काही आहे ती आता संपलेली आहे. तर त्यामध्ये सतरा जिल्ह्यांमधील जे काही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे, म्हणजेच अवकाळी पाऊस असेल किंवा गारपीट असेल, त्यात खरडून गेलेल्या जमिनी असेल, तर आता जे काही शेतकऱ्यांचं नवीन पीक पिकासाठी जी काही पूरक अनुदान म्हणून जे काही शेतकऱ्यांना पीक विम्यासंदर्भातलं पीक विम्याच्या पार्श्वभूमीवरती आता जी काही मदत मिळणार आहे तर ती मदत हेक्टरी किती मिळणार आहे, तर त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आता ह्या पीक विम्याची जी काही रक्कम आहे ती वितरित केली जाणार आहे. त्यानंतर प्रशासनाला पावसाचा खंड किंवा त्या अतिवृष्टी याचे पंचनामे पूर्ण करून अग्रिमची जी काही पीक विमा आहे तो देण्याची सूचना देखील देण्यात आलेली आहे. तसेच दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सुद्धा मुंबईमध्ये पीक विमा कंपन्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना बैठकी घेऊन शेतकऱ्यांना वेळीच मदत करा किंवा जे काही आता सुरुवात झालेली आहे पीक पेरणीची त्याच्यासाठी मदत हो मदत म्हणून जे काही पूरक अनुदान आहे ते पीक विम्याच्या माध्यमातून वितरित केलं जाणार आहे. तर त्यामध्ये सुद्धा असे निर्देश देखील त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांना लवकरच मदत होईल असे आश्वासन देखील देण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हा अधिकाऱ्यांच्या प्रयत्नांनी शुक्रवारी पीक विमा कंप कंपनीने पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर केलेला आहे. यामध्ये जे काही लाभ असलेले सतरा जिल्हे आहे, तर या सतरा जिल्ह्यातील दोन लाख पंच्याहत्तर हजार नऊशे विमाधारक सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा याची मदत मिळण्याची मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या दोन दिवसामध्ये ही जी काही मदत आहे ती पूर्ण जमा करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून भारतीय कृषी पीक विमा कंपनीने जे काही खात्यावरती एकशे पाच कोटी अग्रिमची रक्कम जमा केलेली आहे. तर यामध्ये प्रधानमंत्री pik vima योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पंचवीस टक्के जे काही नुकसान भरपाई आहे ते मिळण्याबाबत जिल्हा अधिकारी यांनी सातत्याने प्रयत्न देखील केलेले आहे आणि त्याच पाठपुरावा केल्यामुळे अखेरीस सोयाबीन पिकाचे जे काही अर्ज आहेत ते अर्ज भरणाऱ्या अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे बावन्न शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट एकशे पाच कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये जे काही जमा आहे ते केल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांनी यांच्या माध्यमातून हा जो काही पीक विमा आहे तो जमा केल्याचा मार्ग मोकळा करण्यात आलेला आहे. तर राज्य शासनाने जाहीर केलेल्या यादीनुसार सतरा जिल्ह्यातील एकशे आठ महसूल मंडळांपैकी दुष्काळी परिस्थिती असलेले स्पष्ट झालेले आहे आणि याच मंडळातील शेतकऱ्यांना दुष्काळाच्या सवलती मिळण्याचा मार्ग देखील मोकळा करण्यात आलेला आहे. तरी पण मिळण्याच्या प्रतीक्षेमध्ये जे काही शेतकरी आहे ते अजून अपे प्रतीक्षेतच आहे. तर यांच्या खात्यावरती पैसे केव्हा जमा होणार आहे या जिल्ह्यातील कंपनीने या महिन्यात कारवाई करून शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये अग्रिमची जी काही भरपाई आहे ती जमा करणे सुरू केलेले आहे. यानंतर सतरा जिल्ह्यातील एकशे आठ महसूल मंडळातील एक लाख नऊ नऊ नव्वद हजार सातशे सात शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे पाच कोटी चाळीस लाख बहात्तर हजार दोनशे च एकोणचाळीस रुपयांची भरपाई जी काय आहे ती जमा करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे बहुतेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आता कुठं आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमची जी काही वाटप आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे आणि या जिल्ह्यामध्ये सोयाबीन उत्पादकाचे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नुकसान झाल्यामुळे जिल्हा अधिकारी यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आणि पंच्याहत्तर टक्के रब्बीचा पीक विमा जो काही वाटप आहे त्याच्या अधिसूचना देखील लागू करण्यात आलेल्या आहे. आणि यानुसार सोयाबीन पीक उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या अग्रिम पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यावरती जमा करण्याची सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये दोन दिवसामध्ये पन्नास कोटी रुपयाचं वितरण जे काही आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती केलं जाणार आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये वीस कोटी तर दुसऱ्या टप्प्यामध्ये तीस कोटी, तर असे दोन दिवसामध्ये एकूण पन्नास कोटी रुपयाचं जे काही वितरण आहे ते सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती केलं जाणार आहे, अशी माहिती देखील कंपनीच्या सूत्राकडून दिली जात आहे. तर त्यामध्ये जिल्ह्यातील साडेसहा लाख हेक्टरवरची जी काही पीक पेक्षा जास्त सोयाबीन पिकाचं नुकसान झालेलं आहे. तर त्यामध्ये साडेआठ लाख विमा भरलेल्या शेतकऱ्यांना तीनशे एकतीस कोटी पेक्षा अधिकची जी काही रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावरती जमा झालेली आहे. आणि यातच पहिल्या दिवशी तुम्हाला तर सांगितलेच तीस कोटी आणि दुसऱ्या दिवशी वीस कोटी, तर अशी पन्नास कोटीची जी काही रक्कम आहे ती सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जा गेलेली आहे, अशी माहिती देखील सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. तर आता पंचवीस टक्के अग्रिमचा जो काही पीक विमा आहे तो मिळण्याच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. तरीही पीक विम्याची रक्कम आहे ती त्या राज्य सरकारकडून एकशे सहा कोटीचा निधी जो काही आहे तो मंजूर करण्यात आजपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर त्यानंतर राज्यातील बीड आणि लातूर जिल्ह्याचा सरसकट पीक विमा जो आहे तो देखील मंजूर करून शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच वितरित केला जाणार आहे. तर त्यामध्ये सुद्धा असे आदेश देखील प्रशासनाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे आणि त्यासाठी सरकारकडून निधी देखील वितरित केला जाणार आहे. त्याचबरोबर आता पुणे हवामान विभागाकडून माहिती देखील देण्यात आलेली आहे की ज्या जिल्ह्यांमध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे अशा शेतकऱ्यांना आता जी काही आगाऊ रक्कम आहे पीक विम्याची, म्हणजेच आता नवीन पीक पेरणीसाठी जी काही रक्कम देण्यात आलेली आहे ती पूरक अनुदान म्हणून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वेळीच वितरित केली जाणार आहे. म्हणजे त्याची जी काही आपण त्याला म्हणू शकतो मदत आहे ती सर्व शेतकऱ्यांच्या उपयोगामध्ये येईल. त्यामुळे येत्या दोन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जो काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लव व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.